नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. समुद्राचे मासे तर सगळेच जण बनवतात. आज आपण खाडीच्या माशाची फ्राय बघूया. तर इथे बघा, मी मस्तपैकी असे ताजे फडफडीत खाडीचे मासे आणलेत. ह्या माशांचं नाव आहे शेतकं. तर मी परवाच ह्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आणि त्याच्यात मी सगळ्यांना विचारलेलं ह्या माशाचं नाव काय म्हणून. तर बऱ्याच जणांनी अगदी बरोबर नाव सांगितले की ही खाडीची शेतकं आहेत आणि ही हा गोडा मासा आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर आता ह्याला साफ कसं करायचं ते बघूया. तर मी आधी बघा कैचीच्या साहाय्याने ह्याचे पंख सगळे काटते, असे कट करून घेते आणि त्यानंतर विळीवर ह्याच्या अंगावर खूप खवलं असतात अशी जाड, तर ती काढून घेऊया. काय होतं, नेहमी आम्ही मच्छी मार्केटमध्ये साफ करून आणतो ज्यांना खवलं जास्त असतात त्या माशांना. तर आता यावेळेस काय झालं, तुम्हाला हे मासे दाखवायचे होते म्हणून मी असे अख्खेच आणून घेतले, कारण मच्छीवाल्यांकडे जशी हत्यारं असतात तशी आपल्या घरी नसतात ना, आणि त्यांच्या हत्यारांना धार पण भरपूर असते, कारण रोज त्यांना तेच काम करायचं असतं. त्याच्यामुळे त्यांच्याकडून कट करून आणले तर ते साफ चांगले करून देतात, म्हणजे खवलं वगैरे काढून अशी. तर इथे बघा मी सगळी खवलं जिकडे जिकडे खवलं आहेत डोक्यावर वगैरे तिकडची सगळी काढते. पंख तर आपण कापलेच आहेत कैचीने, आणि त्यानंतर हे गाल आहेत ते पण काढते मी, आणि ह्याचे डोळे पण काढणार आहे. पण आमच्या घरात डोळे ठेवले ना तर खूप आवडतात, म्हणजे खायचे नसतात पण दिसायला छान दिसतात, म्हणून फ्राय करताना डोळे ठेवायला सांगतात. तर मी काही जणांचे ठेवलेत, काहींचे काढलेत. तर इथे बघा सगळी खवलं दाखवली तुम्हाला किती होती त्याच्यावरती. थोडंसं पोटाला असं कट करून घ्यायचं, म्हणजे पोटात जी काही घाण असेल ती आपण काढून टाकू शकतो. तर इथे बघा मी व्यवस्थित अशी सगळी पोटातलं काढते आणि असे मस्तपैकी मासे साफ करायचे. त्याच्यानंतर वरून मी बघा असं कट मारते त्याला, जेणेकरून मीठ मसाला जो आपण लावणार आहोत तो लागण्यासाठी. जर मीठ मसाला व्यवस्थित लागला की मासे खावेसे वाटतात. आणि आम्ही मस्तपैकी एकदम तिखट आणि आंबट मासे बनवतो, त्याच्यामुळे वरचे वर खावेसे वाटतात. म्हणजे तुम्ही समजा काल खाल्ले तरी दुसऱ्या दिवशी मुलांना विचारलं मासे घेऊया, तर मुलं म्हणणार हा घे घे घे, बनव बनव बनव. म्हणजे काय, हिवूच मासे राहिले की मुलं खायला बघत नाहीत. मच्छी बनवताना एकदम आंबट आणि तिखट बनवायची. तर इथे बघा मी ह्या मच्छीला आगळ लावून घेतलंय आणि मीठ लावते. आणि त्याच्यानंतर ही जी पेस्ट आहे तर ह्या पेस्टमध्ये आपण बेडगी मिरची आहे, धने आहेत, लसूण आहे, आलं आहे, ह्याची पेस्ट आहे ही. ही छान लावायची आणि दहा मिनटं असेच ठेवायचे. तुम्ही या माशांना ना जर आंबट जास्त नाही लावलं तरीसुद्धा चालेल, पण ह्यांना तिखट भरपूर करायचं, कारण हा खाडीचा मासा आहे आणि खाडीचे मासे गोडे असतात, त्याच्यामुळे ह्यांना काही जास्त आंबटपणा नको आहे. पण तिखट जर तुम्ही केलात ना तर चवीला अप्रतिम लागणार आहेत हे. तर इथे बघा मी त्यांना दहा मिनिटं असं ठेवून दिलं आणि त्यानंतर आपण बघा कोटिंगसाठी रवा घेतला, मच्छी मसाला घेतला आणि तांदळाचं पीठ घेतले, चवीपुरतं मीठ घेतलंय आणि सगळं मिक्स केलं. कोटिंग करून सुद्धा पाच मिनिटं ठेवायचं आणि नंतर फ्राय करायचं. तर इथे बघा चांगलं तेल गरम झालेलं आहे. तर मी गरम तेलात ह्या माशांना ठेवते आणि त्यानंतर गॅस कमी करणार आहे. कारण काय होतं, जर आपलं तेल थंड असलं तर मग मासे एकदम असे तव्याला पकडतात, चिटकून राहतात आणि त्याचं कोटिंग निघून जातं. त्याच्यामुळे तेल गरम करायचं आणि गॅस मग बारीक करायचा आणि मस्तपैकी त्यांना खमंग भाजायचं सगळ्या साईडने, पाटी पोटाकडून, आणि अगदी कुरकुरीत मच्छी भाजायची. आमच्याकडे आंबट, तिखट आणि कुरकुरीत केली जाते, त्याच्यामुळे वरचेवर मच्छी असते आणि मुलांना आवडते पण भरपूर, त्याच्यामुळे आणावीच लागते. आणि ही तर आहे खाडीची, त्याच्यामुळे आज काही दोन घास जास्तच जाणार आहेत आमच्या घरी. तर किती मी व्यवस्थित मच्छीला भाजते ते बघा. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर अशी छानपैकी खाडीची असू दे की समुद्राची मच्छी फ्राय करा तुम्ही. थोडं तेल जास्त वापरलं तरी चालेल, उरलेलं तेल असतं ते आपण फोडणीला वगैरे वापरायचं, कारण तेल व्यवस्थित असेल तर मच्छी चांगली सगळ्या साईडने भाजली जाते. त्यामुळे खूप वेळ मी मच्छीला फ्राय केलं, असं लगेचच काढलं नाही, ठेवलं आणि तर बारीक गॅस करून असं व्यवस्थित भाजून घ्यायचं त्यांना, असे कुरकुरीत व्हायला पाहिजे. इथे अशी आपली खाडीची मच्छी.